अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता पितृपक्ष सुरू आहे आणि सर्वच जण आहे पितरांची सेवा करत असतात. तर बघा, माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो अनेक सारे ऋण घेऊन येत असतो आणि आयुष्य पूर्ण ते ऋण फेडण्यातच जात असतं. प्रत्येक दिवस तो ऋण फेडण्यात जात असतो आणि मग आज म्हणजे आयुष्य पूर्ण त्याच्यातच जात असतं. तर आणि त्यात म्हणजे जो काही ऋण आहे तो म्हणजे पितृऋण आणि याच्यातून माणसाची सुटका होतच नाही, कारण आपण गंज आपण सेवा उपाय करत असतो, पण कुठे ना कुठे ना कुठे घरामध्ये पितृदोष हा निर्माण होतच असतो. तर हा पितृदोष घालवण्यासाठी पितरांची जास्तीत जास्त सेवा ह्या काळामध्ये करायची आहे. पितृ तुमचे ज्या तिथीला गेले आहेत त्या तिथीला पितरांना जेव घालायचं आहे, तुम्हाला पितृदर्पण करायचं आहे, त्रिपिंडी विधी करायचा आहे, पूर्ण ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. कारण घरामध्ये जर पितृदोष असेल आणि तुमच्याकडून जर तुमचे पितृ 3 वर्ष सलग एक म्हणजे एकामागे एक 3 वर्ष पितृ जेव घातले नाही तुम्ही, तर तुम्हाला प्रखर पितृदोष निर्माण होत असतो आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला त्रिपिंडी विधी करावा लागत असतो. तर बघा, महिलांचं कसं असतं की महिलांना दोन्हीकडून पितृ असतात त्यांना, म्हणजे माहेरचे पण पितृ असतात आणि सासरचे पण पितृ असतात. तर महिलांनीसुद्धा जास्तीत जास्त पितरांची सेवा करायची आहे, कारण आपले जे पूर्वज गेलेले असतात ते आपल्याला माहिती नसतं कशाने गेलेले आहेत का, म्हणजे अचानक मृत्यू जर आपण झालेला असेल तर अशा व्यक्तींचा खूप जास्त पितृदोष घरामध्ये लागत असतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नसते, त्याच्यामुळे ते आपल्याला परेशान करत असतात. आपल्या घरामध्ये कोणते कार्य काढले त्याच्यात अडचणी निर्माण करत असतात, मुलांबाळांची लग्न होऊ देत नाही, संतती प्राप्त यांनी होत नसते, घरात सतत किटकिट वादविवाद असं आपल्या घरामध्ये घडू लागत असतं घरात जर पितृदोष असेल तर. तर बघा, आता हे पितृ पक्ष सुरू आहे आणि या काळामध्ये जर तुम्हाला काही असे संकेत जर मिळाले किंवा काही अशा गोष्टी दिसल्या तर समजून जायचं की तुमचे पितृ तुमच्या शेजारी आसपासच आहेत, तुम्हाला बघत आहेत किंवा तुमच्यावर खुश आहेत की नाही. तर बघा, आपण मानवी जीवनामध्ये आपल्याला खूप अशा गोष्टी भगवंत अगोदर संकेत देत असतो. म्हणजे आपल्यासोबत जर काही वाईट व्हायचं असलं, म्हणजे आपल्यासोबत जर काही वाईट गोष्टी जर घडायची असेल तर आपल्याला अगोदर त्याचे काही ना काही संकेत मिळत असतात, पण ते आपल्याला ओळखावे लागत असतात. म्हणजे आपल्याला ते ओळखता येतात की नाही हे आपल्यावर डिपेंड असतं. आपल्याला जर ती ओळखता आल्या की मग आपण काय होतं की ते संकटापासून आपण वाचत असतो, कुठे ना कुठे थोडंफार सावधान होत असतो. मग त्या गोष्टी चांगल्या असो किंवा वाईट असो. तर बघा, पितरांचं तसंच असतं की पित्र आपल्या आसपास असले आहेत हे कसं ओळखायचं किंवा आपल्या खुश आहेत की नाही हे कसं ओळखायचं. तर बघा, पित्र हे आता ह्या काळामध्ये आपल्या आसपासच असतात, पण ते असतात, आपल्याला बघत असतात. तर बघा, तुमच्या घराच्या आसपास कुठे तुम्हाला कावळा दिसत असेल, म्हणजे खिडकीपाशी कावळा आहे, वरती टेरेसवर आहे, तुम्हाला गॅलरीत कावळा दिसतोय, म्हणजे आपल्या घराच्या आसपास आपल्याला कावळा दिसतोय, आपल्या घराच्या आसपासच तो फिरतोय, याचा अर्थ असा आहे की तुमचे पित्र तुमच्या जवळच आहेत आणि तुम्हाला ते बघतायत. मग अशा वेळेस काय करायचं की थोडासा नैवेद्य त्यांना ठेवायचा, थोडंसं काहीतरी खायला त्यांना ठेवायचं. आणि बघा, आपण ठेवलेला नैवेद्य जर कावळ्यानं स्पर्श जरी केला ना, खाल्ला नाही तरी नुसता स्पर्श जरी केला ना, तर पित्रा आपल्यावर खुश आहेत, आपल्यावर ते आपल्याला त्यांचा भरभरून आशीर्वाद ते देत आहे असं आपण समजायचं असतं. कारण पितृपक्षामध्ये कावळ्याला अतिशय मान दिलेला असतो, त्याच्यामुळं कावळा हा खूप महत्त्व आहे त्याचं. आणि तुमच्यासोबत जर या गोष्टी घडत असतील तर नक्कीच तुम्ही त्यांना नैवेद्य ठेवायचा प्रयत्न करा, कारण त्यानं जर खाल्ला तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर घरामध्ये आसपास, घरामध्ये किंवा घराच्या बाहेर मुंग्या. तर बघा, आपल्या घरामध्ये मुंग्या होतात, थोडंफार आपण कुठे काय असले की लगेच मुंग्या होतात, पण खूप जास्त प्रमाणात मुंग्या, लाल कलरच्या मुंग्या खूप जास्त प्रमाणात तुमच्या घरामध्ये होत आहे, अचानकच होत आहे. त्याच्यानं का होत आहे तर बघा, कुठे ना कुठे पित्र तुमच्या जवळ आहेत, पित्र आहेत, हे पण एक संकेत आहे पित्रांचा. तर मुंग्या जर दिसल्या तर त्यांना म्हणजे लगेच मारू वगैरे नका, कारण आपण काय होतं की लगेच तो कॉकरोचचा खडू वगैरे आपण त्याच्यावर ओढतो आणि मग त्या लगेच मरून जातात. ही चूक अजिबात करू नका, कमीत कमी या पितृपक्षामध्ये तरी करू नका, कारण त्याचे दोष मग आपल्याला लागून जात असतात. तर काय करायचं आहे, मुंग्या दिसल्या की थोडीशी त्यांना तिथे साखर टाका किंवा एक पीठ वगैरे टाका, खायला त्यांना काहीतरी द्या, म्हणजे त्या खाऊन लगेच त्या त्यांच्या निघून जातात, त्या तिथं थांबत नाही. तर मुंग्या जर दिसल्या तर मुंग्याला नक्की हे उपाय तुम्ही करा. त्याच्यानंतर बघा, पिंपळाच्या झाडाला, पिंपळाचं झाड तुम्हाला जर आपल्याला माहिती आहे की पिंपळाच्या झाडावर म्हणजे पितरांचं वास्तव्य असतं. तर पिंपळाचं झाड तुम्हाला आता पिंपळाचं झाडाची कसं राहतं की घराच्या भिंतीवर याच्यावर अचानक झाड उगत असतं बघा, बऱ्याचशा वेळेस तुम्ही पण बघितलेलं असेलच. तर तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास कुठे पिंपळाचं झाड उगलेलं दिसलं, छोटंसं रोपटं त्याचं दिसलं, आपल्या घराच्या भिंतीमध्ये कुठे दिसलं, घराच्या कानी कोपऱ्याला तुम्हाला बाहेर कुठं दिसलं, किंवा तुम्ही आता कुठे बाहेर गेलाय अचानक तुम्हाला ते रोपटं एकदम उगवलेलं छोटंसं दिसलं की नक्कीच हे पित्रांचेच संकेत आहेत आणि पित्र तुमच्या सोबतच आहेत. तर मग अशा वेळेस काय करायचं की ते पिंपळाच्या झाडाची पूजा करायची, पंचोपचार त्याची पूजा करायची, त्याला दूध अर्पण करायचं, पित्रांचं स्मरण करायचं, त्यांचा आशीर्वाद आपण त्यांना मागायचा असतो.
पिंपळाचं झाड जर दिसलं तर, कारण हे पित्रांचे संकेत आहेत आणि हे ओळखता आपल्याला आले पाहिजे. आणि जर तुम्हाला हे ओळखता आले, तुम्ही त्यांना समजून जर घेतलं तर नक्कीच पित्र तुमच्यावर खुश होत असतात. पित्रांचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळत असतो. तुम्हाला पित्रांची तुमच्या तिथी माहिती नसेल तर तुम्ही काय करायचं, सर्वपित्री आता अमावस्या येईल, तर सर्वपित्री अमावस्यांना त्या पित्रांना तुमच्या जीव घालायचं, नैवेद्य तयार करायचं, एखादं बाहेरचा पाहुणा वगैरे, कारण घरचं व्यक्ती आपण पित्र म्हणून जीव घालू शकत नाही. त्याच्यामुळे बाहेरचं कोणतरी पाहुणा वगैरे आणायचा, त्याला एखादं त्याला जीव घालायचं, त्याची पायधुवणी तुम्ही करायची. त्याच्यानंतर कारण सर्व पित्री अमावस्या आपल्याला तिथी वगैरे माहिती नसेल पित्रांची तर आपण सर्व पित्री अमावस्याला आपले पित्र जीव घालू शकतो. तर ही पण तुम्ही विधी करू शकता त्याच्या. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.